आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री क्षेत्र नैताळे येथे श्री मतोबा महाराज महापूजा व वरुणराज पूजन सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिभावात करण्यात आले आहे. या धार्मिक कार्यक्रमाची जबाबदारी पिंपळगावचे भाजप कार्यकर्ते सतीश मोरे व नगरपंचायत प्रशासनाने एका हाती उचलली आहे. या पवित्र सोहळ्यात रुई आश्रमचे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे महाराज यांच्या हस्ते महाआरती, पूजन व अभिषेक संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमाला जनेश्वर महाराज आश्रम, भारत लासलगाव येथील अनाथांचे मायबाप म्हणून ओळखले जाणारे संत भारत माता आश्रमचे परमपूज्य जैनेश्वर नंदगिरी महाराज, जय जनार्दन अनाथ आश्रमचे बहुरूपी महाराज, गणेशगिरी महाराज, साईगिरी महाराज, श्यामबाबा जाधव महाराज तसेच नांदूर मध्यमेश्वर येथील अनारसे महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी श्री के. के. पाटील, पोलीस निरीक्षक श्री गुरव निफाड तसेच पोलीस हवालदार ढिकले, घोलप आणि शिंदे यांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला असून हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. या धार्मिक उपक्रमामुळे सामाजिक सलोखा आणि आध्यात्मिक वातावरण अधिक दृढ झाल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. नैताळे नामपूर ग्रामपंचायत व आयोजकांच्या वतीने सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत व शुभेच्छा देण्यात आल्या. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी लहानू बोरगुडे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.